नमस्कार, मी संजय लक्ष्मण गवळी. सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक सुरू झालेली आहे. प्रचाराची धुमाकूळ चालू झालेली आहे. परंतु भारतीय जनता पार्टी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना ही जी अलायन्स आहे, या अलायन्सचे जे वडगाव शेरी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहे आदरणीय सुनीलजी अण्णा टिंगरे यांना आपण भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी मी या ठिकाणी आव्हान करत आहे. अण्णांना आपण निवडून का द्यायचं? अण्णांना निवडून यासाठी द्यायचं आहे की मागच्या पाच वर्षामध्ये अण्णांनी जी वडगाव शेरी मतदारसंघामध्ये विकास कामे केलेली आहे त्यापेक्षा दुपटीने, तिपटीने, चौपटीने अधिक कामे होण्यासाठी, वडगाव शेरीचा विकास होण्यासाठी, वडगाव शेरी एक महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये आयडॉल असा मतदारसंघ करण्यासाठी आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांना आपण निवडून देणं गरजेचं आहे. सुनील अण्णा टिंगरे एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. सुनील अण्णा टिंगरे यांची जी काम करण्याची पद्धत आहे आपणा सर्वांना माहीत आहे. ऑक्सिजन पार्कसारखा त्यांनी देशातला सर्वात मोठा प्रकल्प या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आणलेला आहे. चोवीस बाय सेवनचं जे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं आहे त्याचे श्रेय देखील आपण या ठिकाणी सुनील अण्णा टिंगरे यांना देऊ शकतोय. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की आपला रहदारीचा प्रश्न जो होता, बी आर टीचा प्रश्न सुटत नव्हता. अनेक लोकांची मागणी होती की नगर रोडची बी आर टी आहे ती बी आर टी जी आहे ती तुटली गेली पाहिजे, ज्यामुळे रहदारी जी आहे ती कमी होईल आणि ते काम आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना ते स्वतः रोज दैनंदिन जाऊन भेटतात, त्यांचे प्रॉब्लेम्स विचारतात, त्यांच्या समस्या विचारतात आणि फक्त विचारत नाही तर ते जागेवर जाऊन त्या ठिका ठिकाणी सोडवतात. एम पी एस सीमधली जे मुलं आहेत त्या अनेक मुलांना त्यांनी अर्थसहाय्य केलेलं आहे. या आपल्या वडगाव शेरी मतदारसंघामधून अधिकाधिक तरुण आणि तरुणी या M P S C U P सीला गेलं पाहिजे, हे एज्युकेशनल धोरण आहे. एक नाही असे अनेक कामं आहेत जे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु मतदार राजांनो लक्षात ठेवा, चाटी बोटी पाचशेची नोटीच्या मागे पळू नका. येत्या वीस तारखेला मतदान करून तेवीस तारखेला देशामध्ये आपण आनंदोत्सव साजरा करायचा आहे, महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा करायचा आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो की आपण सुनील अण्णा टिंगरे यांना भरघोस अशा मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील आण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.